नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये पहिली महिला पंतप्रधान सुशीला कार्की, भारतासाठी नवीन संधी की नवा प्रश्नचिन्ह? भारतासाठी सध्या एक मोठा प्रश्न आहे. आपल्या शेजारील नेपाळ या देशात स्थैर्य येईल का? गेल्या काही महिन्यात आपण पाहिलेल्या आंदोलनामुळे नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणावर अस्थिरता निर्माण झाली आहे. त्याचा परिणाम भारत नेपाळ सीमेवरही दिसला. म्हणूनच शेजारील देशामध्ये स्थिरता असणे भारतासाठी महत्त्वाचे आहे. आधीच बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान यांसारख्या देशामध्ये अनेक संकटे आहेत. नेपाळमध्ये मोठा बदल, सुशीला कार्की यांची पंतप्रधानपदी निवड. कालच नेपाळला पहिल्यांदाच महिला पंतप्रधान मिळाला, सुशीला कार्की. त्या याआधी नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश 2016-17 साली होत्या. भारताचा त्यांचा संबंधही घट्ट आहे, कारण बनारस हिंदू विद्यापीठातून त्यांनी पदवी घेतली आणि पुढे नेपाळमध्येच कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. भ्रष्टाचाराविरोधातील त्यांचा ठाम पवित्रा, राजकीय हस्तक्षेपाचा विरोध, न्यायव्यवस्थेची स्वायत्तता आणि महिलांचे अधिकार यांसाठी त्यांची ओळख आहे. 2016-17मधील कार्कीची लढत. मुख्य न्यायाधीश पदावर असताना त्यांनी राजकीय नियुक्त्यांना आव्हान देणारे ऐतिहासिक निर्णय घेतले. त्यामुळे सत्ताधारी पक्ष त्यांच्यावर नाराज झाले व त्यांच्या विरोधात महाभियोगाचा प्रस्तावही आला होता. मात्र तो मागे घेण्यात आला आणि त्यांनी पूर्ण कार्यकाळ पार पाडला. या पार्श्वभूमीवरच आज त्यांची अंतरिम पंतप्रधानपदी म्हणून निवड झालेली आहे. नेपाळच्या अस्थिरतेची कारणे. केपी शर्मा ओली यांच्या कारकिर्दीत नेपाळमध्ये सोशल मीडिया बंदी, भ्रष्टाचार, बेरोजगारी, सत्तेचा गैरवापर या मुद्द्यावरून जनतेत तीव्र असंतोष निर्माण झाला. आंदोलन हिंसक झाले. संसद भवन, सर्वोच्च न्यायालय जाळले गेले. परिणामी ओलींना राजीनामा द्यावा लागला. या पार्श्वभूमीवर सेनाप्रमुख, राष्ट्रपती, युवक आंदोलन नेते, घटनातज्ज्ञ यांच्या संमतीने सुशीला कार्की यांची निवड करण्यात आली. सुशीला कार्कीसमोरील आव्हाने. कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणे, तुरुंगातून सुटलेल्या गुन्हेगारांना अटक करणे, इंटरनेट प्रेस फ्रीडम पुन्हा सुरू करणे, स्वतंत्र चौकशी आयोग स्थापन करणे, नव्या निवडणुकांची तयारी करणे, स्वतंत्र पारदर्शक निवडणुका घेऊन नव्या सरकारकडे हस्तांतरण करणे. भ्रष्टाचार विरोधी सुधारणा, निवडणूक आयोग, अँटी करप्शन संस्था, युवक रोजगार योजना यामध्ये सुधारणा. दीर्घकालीन उद्दिष्ट, घटनात्मक लोकशाही मजबूत करणे, डिजिटल हक्क, न्यायव्यवस्थेची स्वायत्तता जपणे. भारताची त्यांचे संबंध. माध्यमाच्या अहवालानुसार सुशीला कार्की या भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाजूने सकारात्मक भूमिका घेतात. त्यांनी खुलेपणाने भारताची नेहमी नेपाळची मदत केली असे म्हटले आहे. दुसरीकडे ओली अजूनही भारतविरोधी भूमिका घेत आहेत. त्यांनी सीमेवरील वादग्रस्त भाग लिपुलेख, कालापानी, लिम्पियाधुरा मुद्दाम पुढे करून आपली सत्ता टिकवण्याचा प्रयत्न केला असा आरोप होतो.
पुढील वाटचाल नेपाळ व भारतासाठी. सर्वोत्तम परिस्थिती अशी असेल की लवकरच निवडणुका होऊन स्थिर सरकार सत्तेवर येईल व विकासावर लक्ष केंद्रित करेल. नेपाळकडे पुरेसे साधनसंपत्ती आहे, फक्त राजकीय इच्छाशक्ती आवश्यक आहे. अन्यथा अस्थिरता कायम राहू शकते किंवा पुन्हा लष्कराकडे सत्ता जाऊ शकते. भारतासाठी हा काळ महत्त्वाचा आहे, कारण स्थिर प्रगतिशील नेपाळ हे दोन्ही देशासाठी फायदेशीर ठरेल. तुमचे मत काय? नेपाळच्या या नव्या राजकीय घडामोडीवर तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.